राज्यात महिलांसाठी लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार असल्याबद्दल राज्य शासनाचे आभार मानत भाजप महिला मोर्चाच्या वतीने शिवतीर्थावर साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच त्यांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली, ज्यामुळे राज्यातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. या घोषणेबद्दल महिलांनी आनंद व्यक्त केला. सातारा जिल्ह्यातील भाजप महिला मोर्चाच्या वतीने साखर पेढे वाटप करण्यात आले, ज्यामध्ये विविध महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
साठी सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना सर्व महिलांनी संपर्क करायचा आहे. कुठलीही अडचण आली तर आम्ही सातारा जिल्ह्यातल्या, सातारा शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, सर्व महिलांना सहकार्य करू. तरी सगळ्या महिलांचं अभिनंदन आणि शासनानं दिलेल्या या आपल्याला जो आर्थिक लाभ आहे याचा पुरेपूर फायदा घ्या. कुणीही याच्यापासून वंचित राहू नका, एवढीच विनंती आणि सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे.